खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
दुचाकी घसरून एक जण ठार, मिरज मालगाव रस्त्यावर अपघात. मिरज मालगाव रोडवर दुचाकी घसरून झालेल्या अपघातात दुचाकी चालकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली. या घटनेची नोंद मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात झाली आहे. मालगाव मिरज रोडवर जलशुद्धीकरण केंद्राजवळ हा अपघात झाला.
सतीश सदाशिव सावंत वय बावन्न, राहणार यशवंत नगर, मालगाव, तालुका मिरज या दुचाकी स्वाराचा अपघातात मृत्यू झालाय. सावंत हे त्यांची दुचाकीवरून जात होते. घटनास्थळी दुचाकी घसरून रस्त्यावर पडल्यानं डोक्यास मार लागून त्यांचा मृत्यू झाला. दुचाकीचेही सुमारे एक हजार रुपयांचं नुकसान झाले. या घटनेची नोंद मिरज ग्रामीण पोलिसात झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.